तर आज आपण आता इथं बकरी सोडली बाळूमामाची इथं चरायला बघा या रानामध्ये. तर चारा पण आहे भरपूर बऱ्यापैकी, बघू शकताय चारा आहे कसा आहे काय ते. आता बाळूमामाची बकरी सोडली. आज लाईव्ह येण्याचा उद्देश म्हणजे काय माहिती आहे का, अं, सकाळी आपल्या बाळूमामाच्या बकऱ्याचा झाला आहे उठतळ. कुठून अं, मलटेन गाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे इथून आपला उठतळ झालेला आहे. आणि आता अं, काय तर स्वामी चिंचोली काहीतरी गाव आहे, त्या गावामध्ये आज आपली बकरी जाणार आहेत बाळूमामाची. मग तिकडं जाणार आहे, त्यामुळे आज आहे ना लाईव्ह आलो आज त्या त्याच्या उद्देशाने आपण लाईव्ह आलो. बकरी ही चालू आहे ती बघा इथं अशी. अशी बकरी हिंडायला लागली ती. आता तर मित्रांनो, तर इथं आपली बकरी सोडलेली ती आपण इथं सध्या. अं, तर माझं नाव मित्रांनो आहे प्रविण मेटकरी. अं, गाव माझं आटपाडी, अं, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. गाव माझं मासाळवाडी गावचं आहे आपण आता रहिवासी म्हटलं तरी. ही अशी बकरी हिंडायला लागली बघा इथं. बऱ्यापैकी पाऊस, बऱ्याच दिवसापासून पाऊस चालू आहे वाटतं ह्या भागामध्ये. मागच्या गावामध्ये काही पाऊस नव्हता, म्हणजे होता, म्हणजे जशी बाळूमामाची बकरी आली तसा पाऊस चालू झालता. पण इथं जरा आधीपासूनच पाऊस होता, मग ते जरा चराय वगैरे चांगलं उठलंय, बघू शकतोय कसं उठलंय चरायला हे. हे अशी बकरी आपला हाय निळा खांड पाल क्रमांक पंधरा. आपले आहेत मलटेनमध्ये, मलटेनमधून आज त्यांचा उठतळ झाला. मलटेनमधून आता आपण आलोय अं, घा स्वामी चिंचोली काहीतरी गाव आहे. मग त्या गावामध्ये आज येण्याचा आपल्याला उद्देश पडला. हे आपण असा झेंडा ही आहे बघा आपल्याकडे असा.
हे झेंडा, हे आपलं म्हणजे मेंढके बंधू इथे काय बऱ्याचशा गावचं बाहेर बाहेरचं. हे आपलं खांड मालक सुद्धा आहे तिथं आज. काय आणि तर काय चारा गावलेला नाही, माळाला जायत बकरी आणि सुद्धा. आता काय चारा गावला तर गावला, मग आता तिथं न्यायची चारायला. पुढं मक्का एक बघितले आणि गिनी गोलचं एक दोन प्लॉट बघितले तर पुढं. आता तिथं न्यायचा आपला निळा खांड तिथं चारायचा. हे खालच्या साईडला पाल क्रमांक पंधरा मधला पांढरा खांड आहे डॉक्टरचा. आणि आपला खांड आहे ते आता इथं वर माळाला आला इथं असा माळाला इथं. आणि त्या तिकडं वर जे दिसतोय वर टेकडाला एकदम खांड आहे बघा, तो बारक्या पिल्लांचा खांड आहे. आणि बाकीचे खांड आत्ता मी आत्ता बघा मलटेन गाव आणि घाट काय स्वामी चिंचोली काय तर आहे, त्या दोन्ही गावाच्या मधोमध आहे आता सध्या आम्ही. म्हणजे तशी माळरान आहे बघा ही मोकळं. या माळरानामध्ये अशी आपण बकरी सोडलेली आहे चरण्यासाठी. इथं चारा वगैरे भरपूर आहे इथं सध्या आता. तर उद्या स्वामी चिंचोलीला गेल्यानंतर कसं होतंय कोणास ठाऊक. अं, दादा हा काय बकासूर नाही, बकासूर सारखा शेम दिसतोय फक्त ह्यो. ह्यो काय बकासूर नाही, ह्यो बहुतेक काहीतरी पाडी आहे बहुतेक काहीतरी दुधाची. अशी बघा निसर्गरम्य वातावरण एकदम, म्हणजे भावांनो आहे ना एकदम असा फील कसा येतो माहिती आहे, बाहेर आपण दरी डोंगरात कसं फिरायला जातो आपण मित्र मित्रांसोबत येईन तसा एकदम इथं असा फील यायला लागलाय. दादा आम्ही तसं काय कोणत्या नंदीचं वगैरे तसं काय फॅन नाही, आम्हाला सर्व नंदी सारखेच आहेत. तसं आता आमच्या आमच्या इकडे कसं असतं, जनरल बैलगाडा शर्यत असते, त्यामुळे आमच्या इकडे जास्त हरण्या, हेलिकॉप्टर बैजा, तर ते सांगोला राजा ही जरा नावारूपात बैल आहेत आमच्या इकडे. आणि आमच्या इकडे कसं आहे जास्त जनरलची बैलगाडी घोडा गाडी चालते, त्यामुळे आपल्याला ते फायनलचं काय एवढं काय माहीत नाही आपल्याला तसं. आमच्या आता भागात आता दिवाळीला बकऱ्यांची मैदान चालू होते, मेंढरांची, म्हणजे मेंढरांची शर्यती असते त्या. त्या गावाला इथून गेल्यानंतर तुम्हाला मेंढरा मेंढरांचे मैदानाचे व्हिडिओ बघायला भेटतील. हो, बैलगाडी क्षेत्रातलं एक रन मशीन म्हटलं जनरल बैलगाडीमधलं तर हिंद केसरी हरण्याचं नाव पहिल्यांदा येतंय.
आमच्या सांगली साईडला जर आलं तर हरण्यात जास्त चालतोय, हेलिकॉप्टर बैजा पण चालतोय बऱ्यापैकी. परत सांगोला राजा आहे, परत तो बुलेटच्या बी आहे, परत पमुदांचा वश्या पण आहे, पमुदादांचा तो पण चांगलाच पळतोय. हे असं माळरान आहे बघा, हे असं. ह्यो आपला डॉगेज भाई आहे, ह्याचं नाव आहे शिवा. ए शिवा, शिवा, ह्याचं नाव आहे शिवा बघा. ह्याला काय शिवा, ए शिवा, हो हो बघा त्याला आत्ता कळालं हाका मारतोय त्याला म्हणून मी. तो पण गेला तिकडे पळाला, तो लागला आता लोळायला. त्याला काय रात्रभर त्यानं पारा केलाय, झोप लागली त्याला, झोपायचं आहे म्हणायला त्यो. तुम्ही कोल्हापूरचा आहात काय? आम्ही सांगलीच आहे. सांगलीमध्ये आपलं आटपाडी तालुका, गाव मासाळवाडी. ह्यो आपला शिवा, शिवा पण फुल तयारीत बसलाय. अय शिवा, चल पुढं, चल पुढं, चल तिकडे बकऱ्यांच्या मागच्या हाण नको मर्दा, पुढे चल. तो मागच गेलाय. ये ये इकडं ये, चल पुढं. तो काय आला तर ये, आला पुढं इकडं. अशी बकरी चरायला लागली ती डोंगरातनं. तर मित्रांनो, आपलं लाईव्ह तुम्हाला रोजच्या रोज सकाळचं केलं तरी चालेल का? रोज सकाळी आपलं लाईव्ह बनवलं तर चालेल का? हे आता बाळूमामांच्या मेंढ्या आहेत दादा, माडग्या नाहीत आपली, म्हणजे देशी मेंढ्या आहेत त्या जुन्या काळातल्या. बाळूमामाची मेंढी माऊली आहे. मी आहे की आता मला वाटतं मी आहे सव्वा महिन्यासाठी आलो. मी मी येताना मी स- एक पाच सहा दिवस सेवा करायला म्हणून आलो होतो, पण इथं आल्यानंतर आपल्याला मित्रपरिवार चांगला भेटला. मग आता सव्वा महिना तर सेवा करणार आहे मी आता. म्हणजे सुरुवातीला आपण सहा दिवसाची सेवा करायची म्हणून आलो होतो, पण इथं जरा मित्र चांगलं भेटलं आपल्याला, जरा बाळूमामाच्या सेवेत आलेलं चा तर मला इथे येऊन झालं एक पंधरा दिवस झाला असतील. जय बाळूमामा मित्रांनो. बकरी लागलोय बघा अशी आता फिरवत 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 न्यायची. आता किती वाजलेत, आता टाइम काय झालंय? तीन वाजले त्या. तर इथं साडेतीन वाजेपर्यंत इथं फिरवायची म- माळाने. हम्म, साडेतीन वाजताना अं, अं, तर मित्रांनो, तो आपला तो बाळू म्हणजे तो पिवळ्या खांडावर एक आहे बघा, तोच काय? अ, बबलू होय. अ, बबलू आहे की पुढं गेलाय रान बघण्यासाठी. आपल्याकडे काय नाही बाबा, असंच असतो आपण निवांत. काय नाही, घरी काय काम वगैरे काय नसतंय, असंच असतो आपण निवांत. देवाच्या सेवेत आलोय. गावाला गेल्यानंतर व्हिडिओ त्याने शूटिंग चालू करायचं जरा. होय, बबलू शेठ आहेत की पुढे रान बघायला गेलेत हो बबलू शेठ. अं, रान बघायला गेले तर येतील आता. तिथं पुढं रानाबाईची बसलेत त्यांनी वाटतं. रान बघून आल्यानंतर त्यासनी सांगतो की तुमचं फॅन भेटलं होतं इथं म्हणून. अं, तर आता इथून पुढे रोज लाईव्ह केलं तर चालेल का मित्रांनो? कसं आहे बाबा, तुमचं ऐकलं पाहिजे आम्हासनी. म्हणजे रोज आपलं सकाळचं लाईव्ह चालू करायचं म्हणतोय मी. काय तुमच्या सर्वांच्या कमेंट जर होय म्हणून आल्या तर इथून पुढे रोजचंच आपलं रोज सकाळ सकाळचं म्हणजे दिवसातनं एक दोन वेळा तर लाईव्ह येईल मी. म्हणजे सकाळचं सकाळचं म्हणजे पिल्लं ती पाचताना तिने परत दिवसभराचं ब्लॉग चालू केलं तर चालते का? म्हणजे दिवसभराचं कसं असतंय जीवन इथं. होय, बबलू चांगला आहेत की आहेत, रान बघा गेलेत बबलू अण्णा. होय, बनवायचे आहेत की, पण बबलू शेठ काय करायचं, बबलू शेठ व्हिडिओ बनवायला लाजायला लागले ते. होय, ही जी आता लिंबाच्या पाल्याची ही गोष्ट खरीच आहे मित्रांनो. बबलू शेठचा व्हिडिओ बनवायचा आहेत, पण बबलू शेठ लाजायला लागले तिथं. लिंबाच्या पाल्याचं करायचं आहे बबलू शेठचं, पण काय बबलू शेठ लाजायला लागले तिथं, त्यामुळे काय हे लागले. बबलू शेठचा व्हिडिओ टाकल्यानंतर बबलू शेठला पण घरच्यांच्या घरच्यांचं लय फोन आलं, व्हिडिओ आलेत म्हणून इकडं असं तसं.
बोलवायचं बबलू शेट आता पुढं रान बघायला गेले तो, त्यामुळे काय मला पण काय आता ते पुढं रान बघायला गेले, तिथे बसले ते. मग आता बबलू शेट तिथे गेल्यानंतर लाईव्ह चालू करतो की परत नंतर. आणि नाही सकाळचं लाईव्ह बघत जाऊ. आज सकाळी येतो की मी, आज सकाळी आहे ना साडेसहा वाजता लाईव्ह येतो बघा. तेव्हा एक लाईव्ह मला वाटतं चालेल, एक अर्धा भर तास चालेल तेव्हा साडेसहा वाजता लाईव्ह आल्यावर ना. परत बाळूमामांच्या आरतीचं पण लाईव्ह करतो. हे असा चारा उठलाय बघा इकडं, असा चारा पण भरपूर झालाय बकरीसनी चरायसारखा. तुमचं गाव कुठलं दादा? तिकडे बकऱ्यांची पण सेवा करायला यायचो. तिकडे आपलं आदमापूरला पण जायचं, तर तिकडे बकऱ्यांची पण सेवा करण्यासाठी यायचं. आपलं काय वेळ कामातनं वेळ काढून तेवढंच आपलं. असे चरायला लागलीत बघा. हे आमचं इथं खांड मालक सुद्धा आहेत इथं. हे आमचं खांड मालक आहे. तर खांड मालक काय चाललंय? खांड मालक लाजायला लागले म्हणते, लाज वाटायला लागले बोलायची. मित्रांनो इथे एकदम तुम्ही जर आहे ना बाळूमामांच्या बकऱ्यांच्या सेवा एकदा नक्की करून बघा. तुमच्यावर कोणतंही संकट असू द्या, काहीही असू द्या, ते संकट तुमचं शंभर टक्के दूर होणार. ही इकडं आपलं खांड मालक आहेत पलीकडे हो काही. अशा बकरी ती चाराय सोडली ते आपण. होय, सगळं बरंच आहे इकडं.
जय बाळूमामा पब्लिक. अशी बकरी आपण हिंडवायला लागलोय. आज तरी लाईव्ह चालणार आहे मित्रांनो, एक तासाभराच्या वर चालेल. बाळूमामांच्या बकऱ्यांचा आशीर्वाद घ्या तुम्ही. श्वान शर्यत आता गावाला गेल्यानंतर जो आता सध्या श्वान शर्यत त्याने आता काय नाही, आता महिनाभर तरी काय तसलं काय नाही. आता महिन्यानंतर गावाला गेल्यानंतर सगळं काय श्वान शर्यत, घोडागाडी शर्यत. जय बाळूमामा, जय बाळूमामा मित्रांनो. असं बकऱ्यांना चारा आहे बघा इकडं. चारा मला वाटतं भरपूर आहे इथं आता ह्या गावामध्ये. चाऱ्याचं काय टेन्शन नाही. माळाला तरी इथं चारा आहे. आणि इथनं मग आम्हाला वाटते एक तीन चार किलोमीटर आणि जायचं आहे पुढं, तळ चार किलोमीटर आहे. आता सकाळ धरून प्रवास आमचा बरेच. जय बाळूमामा. मेंढ्या आता मी पण काय मोजलेले नाहीत दादा, त्यामुळे आपल्याला पण काय माहीत नाही किती आहे त्या काय मेंढ्या. आपलं काय सेवा करायचं काम आहे, सेवा करायची हातावर मेंढ्यांची. हो, कारभारी राहुल दादा इथं बघा नंबर पंधरा, त्यामुळे त्यानं कारभारी राहुल दादाच घेऊ आता. आम्ही आहे सध्या आता निळ्या खांडावरती. आमचा हाय निळा खांड. तर लाईफमध्ये एन्जॉय करायचा असेल मित्रांनो तर बाळूमामांच्या बकऱ्यांची सेवा करा, तुमचं पण चांगलं होईल आणि सर्वांचं चांगलं होत जाणार आहे. बाळूमामांच्या बकरीची सेवा केलेली ही माझ्या शब्दांतर तुम्हासनी सांगतो, इथं सेवा केलेली कधी वाया जात नाही. आणि बाळूमामांना तुम्ही एका हातानं दिलं तर बाळूमामा तुम्हासनी माघारी पुन्हा दहा दहा हाताने देणार आहेत. त्यामुळे बाळूमामांवरती विश्वास ठेवा मित्रांनो. या अशी बकरी चरायला लागलीत बघा. जय बाळूमामा. तर बघा आज टोपी त्यांनी घातली आहे. रोज काय टोपी त्यांनी घालत नव्हतो, आज टोपी त्यांनी झेंडा आणि काय आपल्याकडे वागवायला येतं, झेंडा आणि काय बघा मित्रांनो, हा झेंडा आहे. परत ही छत्री सुद्धा आहे. पाऊस जरी चालू झाला तरी कसं आहे, पावसात भिजण्यापेक्षा आपली छत्री वागवलेली बरी असते. आणि त्यात अनेक आम्ही इथं छत्रीमध्ये एक जुगाड केलेला आहे. तुम्हाला जुगाड बघायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा होय म्हणून. आम्ही छत्रीमध्ये काय जुगाड केलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो.
तुम्हाला आपल्या छत्रीत जुगाड बघायचं असेल, छत्रीत जुगाड बघायचं आहे तुम्हाला, थांबा दाखवतो दादा. छत्री काढायला लागलो. ही ही गाठ पण सुटणं झाले हे जे. बघा, ह्यात रेनकोट ठेवला आहे आपण. जरी पाऊस जरी मोठा आला तरी वरनं रेनकोट घालायचा आणि त्याच्यावरनं आपली छत्री घ्यायची, म्हणजे डोकं पण भिजत नाही, काहीच होत नाही. आपण कसं आहे, डोकं चालवायला लागतंय मित्रांनो. बघा, हाय रेनकोट आपला ह्यात. बघा, ही रेनकोट आहे. असं आहे, काय ना काय दिमाग चालवलं पाहिजे. नुसतं दिमाग आहे म्हणून गप बसून चालत नाही. त्या छत्रीत रेनकोट ठेवला आहे. जरी कसं आहे, आणि एखादा जरी मेंढका आला समजा, त्यानं काय आणलं नसलं तर आपलं त्याला पण रेनकोट देता येतोय ना आपल्याला. तर अशी छत्री लावून ठेवली का झालं, संपला विषय. बघा, हे असं छत्रीमध्ये अडकून राहतंय ते, काहीच विषय येत नाही ह्याला. एकदम भारी जुगाड आहे. तुम्ही पण आता गावाकडे शेळ्या मेंढ्या जर चाराय जात असतील तर हे जुगाड नक्की करा मित्रांनो. होय, आदमापूरचा राजा बाळूमामा माझा. बाळूमामा आपल्या सर्वांचा आहे मित्रांनो. जेवढं तुम्ही बाळूमामाला बोलशीला तेवढं चांगलंच आहे. तर पालखी पण यायला लागले. पालखी पण तुम्हाला लाईव्ह तिथं दाखवतो. पालखी आता येईलच मला वाटतं. आता डी जे त्यांनी वाजायला लागलाय, म्हणजे मला वाटतं इथनं तरी एक अर्धाभर किलोमीटर असेल इथनं पालखी. आणि पालखी इथं आली का पालखी पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. पालखी पण आता जवळ झाली वाटतं. इथं डी जेचा आवाज त्यांनी यायला लागलाय. फटाकडे त्यांनी फुटायला लागले तिकडं, फटाकडे वाजवायला लागलेत. आता इथल्या गावात ना आता पालखी जाताना मित्रांनो, तर इथं काय मी काय खोटं सांगत नाही, खरं आहे त्यांनी सांगतोय. कारण मामांच्या दरबारात आल्यानंतर खोटं मात्र कोणी बोलायचं नसतं इथं. इथं सतरा का काय तर ट्रॅक्टर आहेत मित्रांनो, आणि चार जे सी बी आहे त्या, आणि दोन टन भंडारा आहे.
पालखी आता ह्यांच्या त्यांच्या गावात नाही ना, इकडल्या गावात न्यायचे घालवायचे ना, त्यामुळे एवढं आहे बघा मित्रांनो इथलं म्हणजे सेवा. इथल्या इथल्या गावाला पुढल्या वेळेस आहे ना भरपूर काय देणार बाळूमामा. मलठण गावामध्ये मलठण गावाच्या भावी भक्तांनी लय सेवा केली बाळूमामाच्या बकरीसने. बाळूमामाच्या बकरीसने चारा त्यांनी भरपूर दिला, त्यांनी चारा पण भरपूर दिला तिथल्या भावी भक्तांनी. हो का आपलं फॅन चालले ते पण म्हणायला लागले चांगले. हो चला चला बघा तिकडं पण आपलं व्हिडिओ त्यांनी बघते हो, त्यामुळं ते आपल्याला हे करते ते. म्हणजे तर आपलं हात करायला लागले तिथं आल्यापासून जरा इथल्या गावची व्हिडिओ ती बनवली ना आपण. बाळूमामांचे बा म्हणजे बकरेसने चारा त्यांनी दिलेलं, म्हणजे सर्वांचे काही व्हिडिओ करता आले नाहीत, ते म्हणजे आपलं वेळ भेटेल तसे वेळ भेटेल तसे व्हिडिओ केले होते आपण. आले मित्रांनो पालखी आता जवळ झाले, तुम्हाला पालखी पण दाखवतो आता लाईव्ह काय कोणी जाऊ नका, तुम्हाला मग पालखी काय रथ काय बघायला भेटणार नाही पालखीचा. लाईव्ह बघत राहा, पालखी जवळ झालेली आता. हो ही आपल्या निळ्या खंडाची बाणा म्हणून मेंढीचं नाव आहे बानू. ए बाना ए बाना. आणि ही आपली बाणा आहे बघा. नाही ही नाही बाणा, नाही बाणा हे बहुतेक. हा बाणा ए बाणा बाणा म्हणली का लगे पळत येते हो ते. शिंगाची अशी मेंढी आहे बाणा. तर मित्रांनो आता इथं आपलं सेवेकरी आहेत इथं, थांबा तुम्हाला सेवेकऱ्यांची गाठ घालून देतो, कुठून आलेत काय आलेत. आपलं खांड मालक सुद्धा इथं पांडा भाऊ. जय बाळूमामा. हे आपलं भूम परांडे जे इथे आज सकाळपासून चारा कसा कसा मिळाला काय?
चारा गिनी गोल सापडला, बाजरी सापडली आणि आताही चालू होतं.
हम्म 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 आता ते माळाला पण भरपूर आहे ना.
मला भरपूर आहे खायला.
हा चारा चांगला झाला.
हं. चारा आता किती पा सहा जणच येत राहिले आता.
आता मेंढकं किती आहेत इथं आपल्या खांडावर आता? हम्म सहा जण आता आपण येत आहे ना.
हां हां.
आणि बाकीचे मुंबईकर किती आहेत मुंबईचे ते?
मुंबईचे एक, परांड्यावाला एक, बोंबवाला एक.
हम्म नाही ना ते मुंबईचे ते तिघं आलेत की आता नवीन ते.
ती आलेली मग ती आणि इथं आली नाहीत आली.
हां ती काही इथं आलेले नाहीत, पण मुंबईचे तिघं जण आणि परत इथल्या मलठण गावचा एक जण आहे ना तिकडं आता चारा बघायला गेलेला.
हां.
आणि परत मोहोळचे एक दोघं जण आहे ते, आणि सांगोलचा एक, म्हणजे पाच सहा जण गेले चारा बघाय ना.
हो. हं. हो.
हम्म मग आणि काय चाललंय काय मेंढके मामा?
मस्त चाललंय बघा, बाळूमामाच्या कृपेने चांगलं चाललंय.
हम्म. आपलं नाव गाव कुठलं आहे काय तुम्ही?
राहणार डुक्करवाडी, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद.
हम्म. हम्म. जेवण ते झालं का नाही?
जेवण झालं की आता जेवण समजायचं घातलं ना, आपण बी जेवलो.
हां. बारडीत काय असतं ते मागच्या बारडी आहे की मागं?
बारडीत ह्यात भाजी असते, भात असतोय.
हां, भाजीन भात असतोय.
ह्यात ह्यात भाकरी असत्यात.
हम्म.
हे पत्रवाळ्या हो का ह्यात तिथं.
हम्म. पत्रवाळी ते सगळं सगळं.
हे केटलीत भाजी असती.
हां हां. किटलीत भाजी ते असते.
हा, चांगलं आहे, चांगलं आहे.
हम्म. चांगलं आहे, चांगलं आहे. हम्म.
नंबर एक जेवण असतं. ह्यात भात असतो, शिरा असतो.
हां.
पाऊस आला तर भिजत नाही हो.
हम्म. होय, ते बरोबर आहे. पाऊस आल्यावर भिजत नाही काय नाही.
हा, मग मग काय खायची चव कशी लागायची?
हां.
हा. वागवायचा कटाळा येत नाही.
हो दादा, गजांचा आता आहे ना, तर इथं काय मेंढरा मागे ढोल नसतोय ना वाजवायला.
हम्म.
बनवायचं आहे आता, चालू आहे. गावाकडे गेल्यानंतर आहे ना, आता दिवाळी चालू झाली ना, दिवाळीला कायम गजी असते आमच्या गावामध्ये.
हम्म. हां.
मग गजी ढोल ते असते, तर मग तेव्हा तुम्हाला व्हिडिओ भेटतील बघा आपलं गजी ढोलात जरा बऱ्यापैकी. हम्म, इथून पुढं गजी ढोलात पण टाकायचं. परत आपल्या इंटरव्ह्यू ह्यांचं त्यांचं घेत जरा बैलगाडी क्षेत्रातले जुने बैलगाडी जाणकार मंडळी. तर आता गावाला गेल्यानंतर आता कसं फेब्रुवारी महिन्यामध्ये चिंचणी मायाकाची यात्रा असते. मग आता इथनं गेलं का प्रत्येक जणांनी चिंचणी मायाका यात्रेचं ओढ लागलेली असते. मग ओढ लागलेली असते, त्यामुळे ना तिथलं आता चिंचणी मायाकाला जाणाऱ्या बैलांची जरा तयारी त्यांनी दाखवायची गावाला गेल्यानंतर. परत आपलं धनगरी गजीडोल आहेत, धनगरी गजीडोल पण दाखवायचे. सगळं करायचं. तुम्ही फक्त मित्रांनो आपल्याला क शेवटपर्यंत साथ द्या. तुम्हाला जशी तुमच्या मनोरंजनासाठी तुम्ही म्हणताल त्या प्रकारे आपण व्हिडिओ बनवूया. तसं काय नाही, तुम्हाला तुमचा एक मी लहान भाऊ समजा किंवा मोठा भाऊ समजा, ह्या हिशोबाने मला सांगत जावा. तसं काय नाही, मी काय कोणत्या गोष्टीचा राग मानणारा माणूस नाही. मी एक इथं बाळूमामांच्या बकऱ्यांचा सेवेकरी आहे, त्यामुळे मी काय कोणत्या गोष्टीचा राग मानणार नाही, कधी कोणत्या गोष्टीचा गर्व आणणार आपण व्यक्ती नाही. कारण सर्वांनी आपण समान मानतो. कारण कसं आहे, आपल्यापेक्षा पण कोण मोठे आहेत, आपल्यापेक्षा पण कोण लहान आहेत. काय आपले काय एवढे फॉलोअर झाले म्हणून हे काय तुमच्यामुळे झालेत मित्रांनो, हे काय आपला विषय काय नाही. तुम्ही साथ द्या आपल्याला शेवटपर्यंत. मी पण तुम्हाला तुमच्या तुम्हाला ज्या टाईपमध्ये व्हिडिओ पाहिजे त्या टाईपमध्ये व्हिडिओ द्यायचा प्रयत्न करत जाईल. काय शक्य होईल शक्य होईल तेवढे मी करणार व्हिडिओ. तुम्ही बाबा सांगितलं आम्हाला याविषयी व्हिडिओ पाहिजे, त्याविषयी व्हिडिओ पाहिजे, कमेंट फक्त करत राहायच. तुम्ही कमेंट कचकाटून करा, त्याचा काय विषय नाही.
जेवढ्या तुम्ही कमेंट हाणचीला तेवढे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार. तेव्हा तुम्ही सांगायचं आम्हाला ह्या विषयावर व्हिडिओ पाहिजे, त्या विषयावर लगेच त्या विषयाची माहिती भेटणार. कोणताही तुम्हाला एखादा कोणता बिझनेस करायचा, समजा आपला शेतकरीमध्ये शेळी पालन करायचं असेल, कोंबडी पालन करायचं असेल किंवा कोणताही बिझनेस करायचा असेल तर आपल्याला फक्त कमेंटमध्ये सांगायचं बाबा आपल्याला हा असा बिझनेस करायचा आहे, आम्हाला त्याविषयी व्हिडिओ त्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे म्हणायचं. मग तुम्हाला त्या विषयावर व्हिडिओ भेटून जाईल, त्याचा काही विषय नाही. जशी तुमची कमेंट येणार तसा आपण व्हिडिओ बनवणार. पण काय कधी गर्व घेत नाही काय नाही. तसं तुमचं म्हणणं आहे मित्रांनो, तशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. आता इथं बकरी त्यांनी आता आपले चारायला लागलोय आपण इथं. झाले पावसाचं ते वातावरण भरपूर झालं इथं, बघू शकता येईल. तर बघू शकताय मित्रांनो, अशी बकरी हो का, हे दगड पिगड आहे, ते दगडातनं चालावं लागतंय. तरी बघा अशा दगड धोंड्यातनं चालावं लागतंय. हो इथं असा पाय दिल्यानंतर बघा असा दगड असा पलटी होतोय, असं करत असं करत असं जावं लागतंय. बघा इथं पाय दिला असा दगड पलटी होतोय. असं दगड धोंड्यातनं चालत बाळूमामांच्या बकऱ्यांची सेवा करा. बाळूमामा तुम्हाला कोणत्या म्हणजे कोणत्याच गोष्टीची कमी पडू देणार नाहीत बाळूमामा. बाळूमामांवरती विश्वास ठेवा मित्रांनो.